P S Storyteller कथांचे अनोखे विश्व या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. चला तर सुरुवात करूया आजच्या कथेच्या भागाला. कथेचे नाव आहे एकदाच माफ करशील का, भाग एकविसावा. लेखिका प्राची सुळे. संध्याकाळी सहा वाजता यश अनघा ऑफिसमधून निघाले. ड्रायव्हरने गाडी काढली. यशचं लक्ष अनघाकडे होतं. ती शांत शांत होती. काहीतरी नक्कीच झाले. सकाळी दुपारी नॉर्मल असणारी ही आता एकदम अपसेट वाटते. मगाशी तिचं फोनवरचं तसं वागणं बरोबर वाटत नव्हते. घरी गेल्यावर तिला विचारायला हवं. बघू सांगते का? यश विचार करत होता. ड्रायव्हरने गाडी गेटमधून आत घेतली. पूर्ण प्रवासात अनघा शांतच होती. आर्यन काय बोलला हे आठवून ती घाबरली होती. एकटी असती तर कधीच पोलिसांना बोलावून तिने आर्यनला अटक करवली असती, तेवढी तिची ओळख आहे. पण तो बोलला त्याला सगळं माहिती आहे, भारतातलं सुद्धा. तिकडे आई बाबा आहेत, त्यांना कसला धोका नको. आणि इथे यश आहेत. त्याने अजून कोण त्याचे अजून कोणकोणते साथीदार आहेत माहितीही नाही. कुठे पाळत ठेवून असतील कळणारसुद्धा नाही. ट्वेंटी मिलियन हवेत त्याला. तो आता ब्लॅकमेल करतोय आपल्याला. पैसे देऊनही परत परत मागत राहिला तर? विचार करून तिचं डोकं दुखायला लागलं. पण ती काही न बोलता बसून होती. अनघा, यशने हाक मारली तसं तिने त्याच्याकडे पाहिलं. शरदला कार पोर्चमध्ये न्यायची आहे, बाहेर ये, तो कधीचा थांबलाय. यश असे म्हणाला तसे तिची तिला ती चूक कळली. सॉरी बोलून ती लगेच बाहेर आली. आत आल्यावर केशवने त्यांना पाणी आणून दिले. केशव, कडक कॉफी बनवून आण, यश बोलला. हो सर. केशव निघून गेला. अनघा सोफ्यावर बसली. यश तिच्या समोर बसला. यश समोर बसलेत म्हणजे ते माझा चेहरा ओळखतील, नॉर्मल राहायला हवे, अनघा विचार करत होती. आणि यश इतक्या जवळ बसलेत व आपल्याकडे बघतात ह्याने ती अजून अवघडली गेली. केशव कॉफी घेऊन आला. यशने कॉफीचा मग अनघा पुढे धरला. Thanks, ती कसं तरी बोलली. आता ही जर काही बोललीच नाही तर मग मला कसं समजेल? यशने काही न बोलता कॉफी संपवली. एक विचारू? नाही, विचारतोच, यश आवाजात ठाम सूर आणत बोलला. हो, विचारा ना, अनघा खाली पाहत बोलली. सरळ पॉईंटवरच येतो. मी तुला केबिनमध्ये मोबाईलवर बोलताना पाहिलं. दोन वेळा कॉल आला होता. एकदा तू मध्येच मोबाईलकडे डोळे मोठे करून बघत होतीस. चेहऱ्यावर भीती, काळजी, व्हॉटेवर जे काय होते ते स्पष्ट दिसत होते. अनघा, I don't know मी किती हक्काने तुला विचारू शकतो, पण आपल्या ओल्ड रिलेशनच्या नात्याने, एक फ्रेंड या नात्याने मला सांग काय प्रॉब्लेम आहे? तू का एवढी अपसेट झाली आहेस? यशने विचारले. हे बघ, तू आता मोकळेपणाने सांगितलंस तर त्यावर सोल्युशन लगेच सापडेल, पण गोष्टी हाताबाहेर गेल्यावर जास्त त्रास होईल. तू ठरव आता काय सांगायचे ते.
यशच्या एवढ्या रोखठोक बोलण्याने ती थोडी घाबरली आणि त्याचा आधारही वाटला. आर्यनची केस एकट्याने हँडल करणं नाही जमणार. यशना हे सांगायला हवे. तिच्या मनाचा निश्चय झाला. तिने वर पाहिले तर यश अजूनही तिच्याकडे टक लावून बघत होता. अनघाने सुरुवात केली व एक एक घटना त्याला सांगू लागली. ते एकत्र लंचला गेले होते तेही सांगितले आणि आता त्याचे फोटो काढून ब्लॅकमेल करतोय. त्याला ट्वेंटी मिलियन हवेत, तेही कॅशमध्ये. तीन दिवस दिलेत त्याने विचार करायला. मी जर नाही म्हणाले तर तो ते फोटो सोशल मीडियावर व्हायरल करणार, चॅनलवाल्यांना देऊन त्याची ब्रेकिंग न्यूज बनवणार. त्याला आपल्या बिझनेसबद्दल सारं माहिती असं बोलतोय. जर हे असे झालं तर खूप मोठा अनर्थ होईल. अनघा रडवेल्या सुरात बोलली. तिचे डोळे पाण्याने भरले. तिला प्रचंड वाईट वाटत होते की दोन वर्ष आपण इथे एकटीने हिमतीने काढले, पण आता यश आले आणि हे संकट अचानक उभं राहिले. म्हणजे या दोन वर्षात आपण काय केले याचं तर जिवंत उदाहरणच त्यांना मिळत आहे. तिला तिचीच लाज वाटू लागली. असल्या लोकांची आपली ओळख, छी. तिच्या खांद्यावर हातांचा स्पर्श झाला आणि दोन गोष्टी एकत्र झाल्या. ती दचकली आणि त्या यशच्या स्पर्शाने मोहरूनही गेली. तिला वाटलं लगेच उठावं आणि यशच्या कुशीत शिरून खूप खूप रडावं, आपलं मन मोकळं करावं, त्याला सांगावं बस झालं आता हे, आता मला घेऊन चला तुमच्याबरोबर. तिने डोळे मिटून घेतले, पण तिच्याही नकळत तिने त्याचा हात घट्ट पकडून ठेवला. यशला ते जाणवलं, पण तो काही बोलला नाही. अनघाने डोळे उघडले आणि तिने पाहिले तसं पटकन हात बाजूला केला. अनघा, तू काळजी करू नकोस, मी बघतो काय करायचं ते. काय नाव त्याचं? आर्यन आहुजा ना? हो. कुठे ओळख झाली तुमची? इथे सेवन स्टार हॉटेल आहे, ओशन बाय the बे. तिथे उच्चभ्रू भारतीय लोकांसाठी खास हॉल आहे. तिथे तो सिंगर आहे. अनघा खाली बघत बोलली. पण आम्ही कधी जास्त भेटलोच नाही. मी कधीतरी जायची तिथे, कंटाळा आला की. अनघा अर्ध सत्य अर्ध खोटं सांगत होती. तिला भीती वाटत होती यश आपल्याला काय समजतील. ठीक आहे, हा आर्यन आहुजा कोण आहे आणि याचं पास्ट काय आहे हे शोधायला हवं, यश विचार करत बोलला. पण शोधणार कसं? आपल्याला तिथे जावं लागेल. कुठे? ती म्हणाली. ओशन बाय the बे हॉटेलमध्ये. तो रोज जातो का तिकडे? त्याने विचारले. नाही, फ्रायडे, सॅटर्डे आणि संडे, ती म्हणाली. ओके, आपण शनिवारी तिथे जातोय, यश तिच्याकडे बघत बोलला. आणि डोंट वरी, मी आहे. त्याच्या त्या दोन शब्दांनी मी आहे अनघाला किती धीर वाटला. ती समाधानाने हसली. हो, जाऊया, ती म्हणाली. शनिवार रविवार ऑफिसला सुट्टी. यशने हॉटेलला शनिवारी जाण्याचे नक्की केले. त्यांना संध्याकाळी जायचे होते. सकाळपासून ते दुपारपर्यंतचा वेळ घरची साफसफाई करण्यात घालवावा असा अनघाचा विचार होता, तर एक्सरसाइज, स्विमिंग हा यशचा प्लॅन होता. कॉफी आणि लाईट ब्रेकफास्ट करून यश स्विमिंग पूलला लागून असलेल्या जिममध्ये गेला. त्याने ब्लॅक कलरची स्किन फिट पॅन्ट घातली होती व ब्लॅक कलरचाच टी शर्ट. अनघा साफसफाई करण्यासाठी तिच्या गॅलरीत आली. तिचं लक्ष समोर गेले आणि ती बघतच राहिली. यश जिममध्ये होता. जिमला चारी बाजूने संपूर्ण काचा होत्या. संपूर्ण ब्लॅक कलरच्या स्पोर्ट्सवेअरमध्ये तो कमालीचा डॅशिंग दिसत होता. टी शर्टमधूनही त्याच्या शरीराचे पिळदार स्नायू उठून दिसत होते.
तो बसून शोल्डर एक्सरसाइज करत होता. हातात किमान दहा किलो वजनाचे डंबेल्स असतील. त्याच्या हाताचे स्नायू तट्ट फुगले होते. घामाने सारं शरीर भिजलेलं. पण त्याला त्याची तमा नव्हती. यशला असं अनघाने कधीच पाहिलं नव्हतं. ती राहिलीच कुठे होती त्याच्याबरोबर जास्त? यशचं आजूबाजूला जराही लक्ष नव्हते. अशा एकांत क्षणी हुरहुरणाऱ्या मनाचे अलवार कप्पे जरा धक्का लागला की लगेच उघडतात. अनघा आता त्याची प्रचिती घेत होती. ती टक लावून यशला बघत होती. पहिल्या वेळी त्याला पाहिलं तेव्हा ती त्याच्या देखणेपणावर, रुबाबदार दिसण्यावरच तर भाळली होती. तिला माहीतच नव्हते यश किती करोडपती आहे ते. या दोन वर्षात तो जराही बदलला नव्हता. उलट अजूनच देखणा दिसत होता. तिने पाहिलं यश उठला तशी ती लगेच पडद्याआड उभी राहिली आणि डोळे फाडून बघतच राहिली. यशने घातलेले टी शर्ट काढले आणि बाहेर आला. अनघा श्वास रोखून बघत होती. यश बाहेर आला आणि स्विमिंग पूलकडे चालू लागला. दोन क्षण तो उभा राहिला आणि माशाने जसा पाण्यात सूर मारावा तसा त्याने सूर मारला. कारंजासारखे पाणी वर उडाले. कधी पाठीवर कधी पोटावर तो पोहत होता. पण त्याला असं बघताना अनघाची धडधड मात्र वाढली होती. त्याची भारदस्त छाती तिला वेड लावत होती. आता इथे जास्त वेळ थांबता नाही, तिने विचार केला व तो आल्यावरही त्याच्यासमोर नको म्हणून ती किचनमध्ये पळाली. केशवला जबरदस्तीने मदत करू लागली व स्वतःला सावरण्याचा असफल प्रयत्न करत होती. मॅडम, जेवण तयार आहे. साहेबांना बोलवायचे का? केशवने विचारले. हो चालेल, जा बोलावून आण, मी प्लेट्स घेते, अनघा पटकन बोलली. एक एक वस्तू आणून डायनिंग टेबलवर ठेवू लागली. यश स्विमिंग करून वॉश घ्यायला तिथल्या बाथरूममध्ये गेला. चेंज करून आला. ओले केस पुसत होता तेव्हा केशव आला. सर, लंच रेडी आहे, तो बोलला. हो आलो, यश म्हणाला. टेबलवर सारी मांडामांड झाली. ती यशची वाट पाहू लागली. तेवढ्यात तो समोरून येत होता. सफेद रंगाची कॉटन पॅन्ट आणि त्यावर सफेद रंगाचाच लिननचा शर्ट घातला होता. त्याचे केस थोडे ओले होते आणि ते कपाळावर आले होते. अनघा त्याच्याकडे भान विसरून बघू लागली. हॅलो अनघा, जेवायला बसूया? यशने तिच्याजवळ येत विचारले. त्याने लावलेल्या कोलन वॉटरचा सुगंध तिच्या नाकावाटे सरळ डोक्यात गेला. त्याच्या आवाजाने ती भानावर आली आणि बावचळली. ओहो, बसूया बसूया, ती खुर्चीत बसत बोलली. यशही बसला. केशव जेवण वाढत होता. अनघाचा चेहरा विलक्षण लाल झाला होता. केशव, तू जा, आम्ही नंतरचं वाढून घेतो, अनघा बोलली. Okay madam, Keshav निघून गेला. अनघा, त्याने हाक मारली. काय? स्वप्नात असल्याप्रमाणे ती बोलली. आज संध्याकाळी ओशन बाय the बेमध्ये जायचे आहे ना? यशने विचारले. हो जाऊया, ती म्हणाली. किती वाजता जायचे? साडेसातला निघूया. साडेआठ नंतर तिथे प्रोग्राम चालू होतो, अनघा म्हणाली. ठीक आहे, साडेसातला निघू. मग दोघांनी काही न बोलता जेवण उरकले. थोडा वेळ यश हॉलमध्ये बसला व आराम करायला रूममध्ये गेला. अनघाही तिच्या रूममध्ये आली, पण तिचे चित्त जराही थाऱ्यावर नव्हते. बेडवर ती फक्त इकडून तिकडे लोळत राहिली.
साडेपाचला दोघे हॉलमध्ये आले. कॉफी घेतली व तयारी करण्यासाठी पुन्हा रूममध्ये गेले. अनघा जेव्हा एकटी जायची तेव्हा फक्त स्वतःच्या मनाला थोडा आनंद देण्यासाठी, एकटेपणा दूर करण्यासाठी जायची. पण आज तसं नव्हतं. यश बरोबर असणार आहे, त्याच्याबरोबर जायचे. कुठला ड्रेस घालायचा हे तिचं ठरतच नव्हते. वेस्टर्न ड्रेस घालायचे तिच्या मनात खूप होते. शेवटी ती तिच्या नवऱ्याबरोबरच जात होती, कोणा परका परक्या पुरुषाबरोबर नाही. नकळत तिच्या ओठांवर हसू आले. कपाटातला रोज गोल्डन शिमरचा वन पीस ड्रेस काढला. डायमंड ज्वेलरी आणि हलकासा मेकअप तिच्या सौंदर्याला चार चांद लावत होता. हाय हील सँडल घालून हातात सिंगल मोठा डायमंड लावलेली छोटी पर्स घेतली आणि रूममधून बाहेर आली. ती बाहेर यायला आणि यश त्याच्या रूममधून बाहेर यायला एकच गाठ पडली. यशने डार्क नेव्ही ब्ल्यू कलरचा सूट घातला होता. त्याला बघून अनघाचं हृदय तर आता जोरजोरातच धड धडधडायला लागलं. तिची अवस्था यश तीच अवस्था यशची होती. समोर असलेली आपली पत्नी आहे हे तो भान हरपून तिला पाहत राहिला. पहिला भानावर तर यशच आला. निघूया चल, तो म्हणाला. स्वतःला कसं तरी सांभाळत यश अनघा त्याच्या मागून चालू लागले. ड्रायव्हर बरोबर घेणार नव्हते. यश ड्रायव्हिंग सीटवर बसला व अनघा त्याच्या बाजूच्या सीटवर. दोघांनी एकवार एकमेकांकडे पाहिलं आणि त्यांची मर्सिडीज ओशन बाय the बेच्या दिशेने धावू लागली. जसजसं अंतर कमी होत होते अनघाला टेन्शन येत होते. हातातल्या छोट्या रुमालाने ती उगाच घाम टिपत होती. यशने तिला एक दोनदा पाहिलं. तुला गरम होत आहे का? त्याने विचारलं. नाही, एसी हाय मोडवर आहे, तो म्हणाला. मी ओके आहे खरंच, अनघा तोंडात पुटपुटली. तुला तिथे गेल्यावर आर्यनचं टेन्शन आलंय का? तो असं बोलला आणि तिने चमकून त्याच्याकडे बघितले. Don't worry at all, मी आहे ना. तू त्या आर्यनची मुळीच काळजी करू नकोस, यश शांतपणे बोलला. त्याच्याकडे माझे फोटो आहेत. तिचा नाही म्हटलं तरी स स्वर रडवेला झाला. यश समोर हे सारं व्हायला नको होतं. आर्यनशी आपलं तसं काहीही नसताना त्यांच्या मनात शंका नको यायला. तिला राहून राहून वाटत होते. पण आता ते घडून गेलं होतं आणि त्यावरचा उपाय शोधायला हवा. असं मुळूमुळू रडून काय उपयोग? अनघा स्वतःला समजावत होती. ठीक आहे, आधी जाऊ तर तिथे, मग ठरवू. जर तो स्वतः बोलायला आला तर मी बोलणार. बघू दे तो किती स्मार्ट आहे, यश त्याची भेदक नजर समोर रस्त्यावर ठेवत बोलला. एका मिनिटात ओशनची भलीमोठी आलिशान सात तारा सात तारांकित इमारत दिसू लागली. अनघाच्या चॉईसला यशने मनात दाद दिली. या एवढ्या मोठ्या हॉटेलमध्ये ती एकटीच यायची हेच त्याला भारी वाटलं. त्याने कार आत आणली. तिथे हर दोन कारमध्ये एक अटेंडंट्स होता. कार व्यवस्थित पार्क करून की रिसेप्शनला जमा करणं त्याची जबाबदारी असायची. यशची कार बघता एक ब्लॅक पॅन्ट आणि व्हाईट शर्टमधला तरतरीत मुलगा धावत आला. यश उतरला. गुड इव्हिनिंग सर, तो अदबीने बोलला. यशनेही त्याला ग्रीट केले. कदाचित यश पहिलाच असेल ज्याने त्याला गुड इव्हिनिंग म्हटलं असेल. त्याच्या चेहऱ्यावर छान समाधान होते. यशने त्याच्याकडे की दिली आणि तो अनघाच्या बाजूला आला. त्याने दार उघडले व तिच्यासमोर त्याचा हात धरला. त्याला माहीत होते तिला याची नक्कीच गरज पडेल. अनघाने त्याचा हात धरला व कारबाहेर आली. Thanks, ती म्हणाली. माय प्लेजर, यश म्हणाला.
हॉटेलच्या भव्य दाराजवळ दोन्ही बाजूला डोरमॅन उभे होते. त्यांना बघून दोघांनी त्यांना ग्रीट केले. यश आणि अनघा आत आले. तिथली भव्यदिव्यता डोळ्यात मावत नव्हती. ते अतिशय उंची हॉटेल होते. यशने मनात कन्फर्म केले. आपल्याला तिसऱ्या फ्लोअरवर जायचे, ती म्हणाली. तिथल्या लिफ्ट आतून होत्या, काचेच्या गोल कॅप्सूलसारख्या. सगळ्या फ्लोअरवर बघू शकत होते. दोघे लिफ्टमध्ये गेले. यश नोटीस करत होता, हॉटेलमधल्या सगळ्या इंग्रजी, हिंदुस्थानी लोकांचं लक्ष फक्त अनघाकडे होते. त्याला कारणही होते. ती दिसतच होती तिथल्या सगळ्या लेडीजमध्ये उठून. आणि अनघाला स्वतःचा आज अभिमान वाटत होता. कारण आज ती एकटी नव्हती, तर तिच्यासोबत इथल्या साऱ्या पुरुषांपेक्षा देखणा, रुबाबदार पुरुष होता. दोघांच्या जोडीकडे लोक वळून वळून बघत होते. तिसऱ्या मजल्यावर आल्यावर ते इंडियन हॉलकडे चालू लागले. इंडियन हॉलचा दरबान एक धष्टपुष्ट सहा फूट उंच सरदारजी होता. त्याच्याही नजरेत आज आश्चर्य होते. अनघा कधीच अशा वेस्टर्न कपड्यात आली नव्हती आणि तिच्याबरोबर असणारा पुरुष श्रीमंत तर वाटत होता, पण खानदानीही दिसत होता. दोघे दाराजवळ आले आणि सरदारने त्यांना हसून कडक सॅल्यूट ठोकला. गुड इव्हिनिंग सर, मॅम, तो बोलला. दोघांनी हसून त्याला ग्रीट केले. त्याने त्यांच्यासाठी तो मोठा दरवाजा उघडला. का कोण जाणे, पण अचानक अनघाने यशच्या हातात हात घातला. कपल्स जसे घालतात ना तसा. यशने पाहिलं, तिच्या हातांना थोडी थरथरी जाणवली. त्याने तिच्या हातावर थोपटले व दोघांनी त्या आलिशान हॉलमध्ये प्रवेश केला. दार उघडले तशा काही जणांच्या नजरा तिथे वळल्या आणि त्यांनी पाहिलं आणि ते आ वासून बघू लागले. जे अनघाला ओळखत होते ते तिला आज बघून जास्तच वेडे झाले आणि यश ला बघून लेडीज उसासे सोडू लागल्या. यशने एकदा पूर्ण हॉल नजरेसमोरून घातला आणि अनघाकडे पाहिलं. कुठलं तरी मंद सुरावटीचं संगीत आज वाजत होते. सगळीकडे उत्साह भरला होता. चल जाऊया, तो म्हणाला. हम, तिने फक्त मान डोलवली. दो दोघे पुढे झाले. अनघाला बघून तिला ओळखणारा वेटर लगेच धावत आला. Welcome ma'am, तो हसून बोलला. तुमच्यासाठी टेबल रिझर्व्ह ठेवला आहे. तुमचा मेसेज आला तसा, तो एका टेबलकडे हात करत बोलला. ते ते टेबल मधोमध नव्हते आणि एका बाजूला पण नव्हते, पण तिथून समोरचा स्टेज एकदम व्यवस्थित दिसत होता. यशबरोबर चालत ती त्या टेबलजवळ पोचली. दोघे बसले नाही तोच तीन चार मुली आणि बायका धावत तिकडे आल्या. Hi Anagha, after long time हा, but who is this handsome your new friend? Hey please आमची पण ओळख करून दे ना. त्यातल्या दोघी तर सरळ यशला अगदी चिटकून उभ्या राहिल्या. तर दोघीजणी टेबलवर किंचित झुकून त्याच्याकडे मधाळ नजरेने बघत होत्या. त्यांच्या या हरकतीने यशने डोक्याला तर हातच लावला. मग अनघाने परिस्थिती ताब्यात घेतली. Hey friends, let me introduce my husband Mister Yash Diwan. Anagha असं बोलली की तिथे असलेल्या साऱ्या जणी दोन फूट लांब उडाल्या. त्यांचे उतरलेले चेहरे पाहून अनघाला हसू आवरले नाही आणि अनघाने आपली अशी ओळख करून दिली याचं आश्चर्य यशला लपवता आले नाही. तोही गालात हसत होता.
Ladies and gentlemen, get ready for a breath breathtaking experience. Give a big round of applause to welcome singing sensation of our club, Mister Aryan Ahuja. अँकरने announcement केली आणि तिथे असलेल्या सगळ्यांनी ओरडायला, टाळ्या वाजवायला सुरुवात केली. स्टेजवर वेगवेगळ्या कलरच्या स्पॉटलाईट्स तिरकू लागल्या. ब्लॅक बॉडी फिट शाईन असलेलं शर्ट आणि ब्लॅक पॅन्ट असा पेहराव करून आर्यन स्टेजवर येत होता. लेडीज त्याचा हा लुक बघून तर वेड्या झाल्या होत्या. मात्र यशची एकटक नजर त्याच्याकडे लागून राहिली. क्रमश. Thanks for watching. Like and comment. Thank you.